आता काय माहिती आहे, माझ्याकडे फोटोचं फार कलेक्शन आहे, तुलाही माहिती आहे.
हो.
पण मी नेमके 3 फोटो आणलेत, मी 2 बुकलेट आणली.
बाप रे.
त्या फोटोंच्या आठवणी, हा फोटो कधीचा आहे, काय त्याची त्या मागची आठवण?
<laughs> अरे बापरे, हा फोटो मला वाटतं अवंतिकातला आहे किंवा अस्तित्व नावाची माझी हिंदी सिरियल होती अजय सिन्हांची, त्यातला आहे.
हां.
हे दोन्ही एकाच वेळी चालू होतं, त्याच्यामुळे मला नेमकं आठवत नाही हे कशातलं आहे.
नाही, काय हरकत नाही, पण त्या 2 सिरियलची काय आठवणी?
अवंतिका ही माझ्यासाठी एक काय म्हणूया, एक महत्त्वाचा टप्पा असं म्हणू शकतो आपण, कारण
गेम चेंजर हां, गेम चेंजर, कारण त्यामुळे तू घराघरामध्ये आणि असं झालं.
हो नक्कीच.
हां.
आणि ती झी टीव्हीसाठी चॅनल ड्रायव्हर अशी मालिका ठरली.
हां.
माझा गमतीचा किस्सा आहे त्याच्या बाबतीत की मी पुष्कळ हिंदी मालिका करत होते, म्हणजे जवळजवळ स्वामीच्या नंतर मी श्रीकांत नावाची माझी हिंदी मालिका केली आणि त्यानंतर माझं लग्न झालं, मला विराजच झाला आणि मग एक 2 वर्ष मी MPhil करत होते आणि त्यानंतर ग्रेट मराठा या मालिकेतून माझी पुनरागमन झालं आणि त्यानंतर माझ्या हिंदी मालिका अशा धडा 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 सुरू झाल्या की एक वेळ अशी होती दिलीपजी की एका वेळेला सोमवार ते शनिवार सगळ्या 9 वाजताच्या मालिका माझ्या असायच्या, कारण वीकली होत्या, वीकली होत्या, वेगवेगळे गेटअप आणि वेगवेगळे रोल्स अर्थातच.
हां. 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 <laughs> ते रोज mrinal kulkarni घरात दिसणार. हां. हां. हां.
त्यामुळे तशी मला डेलीची सवय फार पूर्वीपासून <laughs> लागली असं म्हणूया.
हां.
आणि तेव्हा अवंतिकाची माझ्याकडे ऑफर घेऊन स्मिताताई तळवलकर, संजय सूरकर आणि झी टीव्हीचे नितीन वैद्य हे या तिघांनी महाराष्ट्र टाइम्सच्या एका पार्टीमध्ये त्यांनी मला असं एका कोपऱ्यात नेऊन सांगितलं की खूप भारी विषय आहे आणि तू कर.
हां. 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 अच्छा. हां.
तर मी म्हटलं की नाही, मला नाही जमणार. मला वाटतं की जोडीदारसाठी मला तेव्हा डबल रोल होता, जोडीदार नावाचा चित्रपट, त्यात मला अवॉर्ड मिळालं होतं बेस्ट ॲक्ट्रेसचं, मटा सन्मान.
हो, हो. माहिती आहे मला. हां. हां. हां.
आणि तेव्हा ते म्हणाले की तू काय मराठीत काम करत नाही. आणि खरंच तसं झालं होतं की स्वामीनंतर मी मराठीत कामच नाही केलं एक 7, 8, 10 वर्ष.
अच्छा. हां.
आणि मग ते म्हणाले की अशी अशी गोष्ट आहे. तर मी म्हटलं खूप छान आहे गोष्ट, पण विराजच लहान आहे एकतर, आणि मला पुण्याला मी 8 दिवस ठेवलेले आहेत, त्या 8 दिवसात मला काही काम घ्यायचं नाही, उरलेले 22 दिवस माझे पॅक आहेत, तर मग मी आता कसं काय करणार ना. तर स्मिताताई म्हणाली हम्म. आणि मग दोनच दिवसात तिचा फोन आला, आपण सगळं शूटिंग पुण्याला करूया.
म्हटलं, अहो पण मी सुट्टी म्हणून पुण्यात राहते, कारण त्याला वेळ पाहिजे की नाही द्यायला. बरं, त्याची शाळा कधी असते? तर म्हटलं की शाळा असते 9 ते 5. तर त्या म्हणाल्या, ठीक आहे ना मग, तू 1 तास आधी निघ, फक्त 8 वाजता तू ये आणि मी 5 वाजता तुला सोडते.
अच्छा.
तू काय त्याच्याबरोबर शाळेत जाणार आहेस का? म्हटलं नाही. मग उरलेल्या वेळात तू त्याला भेट आणि आपण सगळ्यांना पुण्यात आणू. आजपर्यंत अवंतिका सिरियलमध्ये कोण कोण होतं? सुनील बर्वे होता, संदीप कुलकर्णी होता, श्रेयस तळपदे होता, मनोज जोशी होता, सुलेखा तळवलकर होती, आदेश बांदेकर होता, सुचित्रा होती आणि हे सगळी माणसं, तुषार दळवी होता, ही सगळी माणसं पुण्यात शूट करायला यायची आणि मला एवढी लाज वाटायची की <laughs> माझ्यासाठी येत आहे.
अरे पण <chuckles>
आणि इतके वर्ष मालिका चालली आणि बिचारा सगळ्यांनी बिना तक्रार त्या मालिकेत उत्तम काम केलं आणि खूप चालली अवंतिका.
हो.
रोहिणी निनावेंनी लिहिली होती आणि फार सुरेख लिहिली होती.
पण तू एक नाव घेतलं आता बोलता बोलता, त्या सिरियलची एक आठवण सांगणार का? The great मराठाची, संजय खान.
हो. संजय खान, जेव्हा माझं लग्न झालं आणि विराजस झाला, त्यानंतर मी हायटसमध्ये होते, मी काम करत नव्हते.
हां. हां.
आणि एक दिवस मला फोन आला की संजय खानच्या ऑफिसमधनं बोलतोय आणि लँडलाईन होतं तेव्हा.
हो.
तर मी म्हटलं काय, ग्रेट मराठा त्यांची आता सुरू होत होती आणि टिपू सुलतान येऊन गेली होती, जी आपण सगळ्यांनी पाहिली आणि इतकी मोठी ऐतिहासिक मालिका.
हो, हो. हो.
बरं, इतिहास माझा आवडता विषय.
हो.
मी याच्या आधी केलेली भूमिका ही स्वामीसारखी भूमिका, त्यामुळे त्यांना माझं नाव खूप जणांनी सुचवलं आणि ते म्हणाले, आहे कोण ही मृणाल देव, मला बघायचं आहे. तोपर्यंत मी mrinal kulkarni होऊन, बाळ होऊन सगळं माझं सुरू झालं होतं आयुष्य. आणि मी म्हटलं नाही करू शकत, माझा लहान मुलगा आहे आत्ता. तर ते म्हणे भेटायला यायला काय प्रॉब्लेम आहे, भेटायला तरी ये. मी आले आणि मी तुम्हाला सांगते, मराठी मालिका आणि हिंदी मालिका ह्याच्यात किती जमीन अस्मानाचा फरक असतो हे मला त्यांच्या ऑफिसला येऊन कळलं. कारण दिलीपजी, स्वामी मालिका फक्त 26 एपिसोड्सची होती. 26 एपिसोड, ते पण 20-20 मिनिटाचे. जवळजवळ सगळी मालिका आम्ही पुण्याला विश्रामबाग वाडा या एका वाड्यात शूट केली होती, अगदी काही थोडाफार अपवाद वगळता, कारण पैसेच नव्हते.
हां.
सो ते जे सगळं नाट्य होतं ते सगळं तुमच्या संवादातून आणि भावनांमधूनच उभं राहिलेलं होतं.
करेक्ट. हां.
पण संजय खाननी त्याला एवढा आयाम दिला होता. टिपू सुलतानचा पहिला एपिसोड आजही बघा तुम्ही, 100 हत्ती आणले होते, किती 200 घोडे आणले होते. म्हणजे या ग्रँजरनी घडू शकतं काहीतरी हे मला पहिल्यांदा कळलं.
आणि I was so impressed की असं जर काम करायला मिळालं तर फार मस्त. पण विराजस इतका लहान होता की मला ते शक्य नव्हतं. पण असं असतं ना, कोणत्या तरी भूमिकेवर आपलं नाव लिहिलेलं असतं आणि आपल्याही कुंडलीत ती भूमिका लिहिलेली असते. तसं संजय खाननी मला ऑफर केलं की तुझा मुलगा लहान आहे, अच्छा ठीक आहे, मग त्याला काय सांभाळायला कोणीतरी लागतं, हां ठीक आहे, आणि तुझं मेकअप आर्टिस्ट, ओके ठीक आहे, या सगळ्यांना घेऊन तू ये जयपूरला, मी तुझी 5 स्टार हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्था करतो, पण मला या भूमिकेसाठी तूच पाहिजेस. असं किती लोक करतात कोणासाठी?
हो हो.
त्यामुळे मी म्हणते की या क्षेत्राचा मी गंभीरपणे विचार करण्यामागे संजय खान हे सुद्धा एक नाव आहे.
एक आहे. आहे.
कारण अनपेक्षितरित्या सगळ्या टर्म्स, आता मुलगाच घेऊन जा तिथे आणि त्याला सांभाळणारी व्यक्ती घेऊन जा आणि तुझा स्टाफ घेऊन ये, असं जर म्हणणारा निर्माता दिग्दर्शक असेल तर काम करायला मग काय प्रॉब्लेम होता?
हो. नाही, नाही.
काहीच नव्हता.
येस. <laughs> आठव, सांग.
अरे बापरे, ही मला काहीच आठवत नाही आहे. हे रमेश भाटकर आहेत का?
हो.
आणि ही मी खरं सांगू, मला हे काहीच आठवत नाहीये.
तुझा तो दावतचा वेळचा असणार.
दावतचा एपिसोड असेल, करेक्ट.
हा.
दावत हा कांचन अधिकारीचा शो होता आणि त्याच्यामध्ये रेस्टॉरंट बेस्ड इंटरव्ह्यूज असायचे.
येस, जे आता पीक आले, पण तू त्यावेळेला केलं होतं.
हो, खरंच हा दावत आहे.
हा.
आणि आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये जेवायला जायचो आणि गप्पा मात्र जेवणाच्या आणि करिअरच्या करायचो.
अच्छा, हा.
असा एक कार्यक्रम होता तो. बरोबर, हा दावत आहे. मी म्हटलं, मी यांच्या या जोडीबरोबर मी कधीच नाही काम केलेलं.
सिनेमा नाही केला, पण हे केलं.
करेक्ट. किती छान.
करेक्ट आहे ना?
माझ्याकडे पण नाहीये.
नाही, असे माझ्याकडे बऱ्याच जणांचे फोटो आहेत जे ते कलाकारांकडे नाही.
तुम्ही एन्सायक्लोपीडिया आहात असं मी कायम म्हणते, कारण तुमच्याकडे काय काय निघतं.
नाही, असं काही नाही. पण मी म्हणतो त्या कार्यक्रमाचा अनुभव, आणखीन काय आठवणी दावतच्या?
या कार्यक्रमाचा फार छान गमतीशीर अनुभव आहे.
हा.
मराठी कार्यक्रम होता, त्यामुळे एका दिवसामध्ये 5 एपिसोड्स करायचो आम्ही आणि 5 एपिसोड्स रेस्टॉरंटमध्ये करायचे, त्याचं स्क्रिप्टिंग मीच करायची.
अच्छा. हा. हा.
आणि नाही, 2 रेस्टॉरंट्समध्ये मिळून 5 किंवा 3 रेस्टॉरंट्समध्ये मिळून 5.
रेस्टॉरंट सेम असायचं का? हा.
आणि अनेकदा मी शूटिंग संपलं की घरी जाताना फोन करायची की जेवायला स्वयंपाक बनवा.
आज मी जेवायला नाही.
आणि माझा नवरा मला म्हणायचा, अगं तू दावतचं शूटिंगला गेली होतीस ना आज.
का?
कारण काय असायचं ना की ते लोक खायचे आणि मला पुढचे प्रश्न विचारायचे, त्यांना बोलतं करायचं, त्यांच्याकडनं गोष्टी काढून घ्यायच्या, हे सगळं करण्याच्या नादात मी दिवसभर जेवलेलीच नसायची जवळजवळ.
हा, मग? अरे बापरे! <chuckles>
त्यामुळे दावतचं शूटिंग हे माझ्यासाठी फार गमतीचं असायचं की घरी जाऊन आधी जेवण द्या.
हे चांगलं आहे, वेगळंच काहीतरी.
<laughs> पण या निमित्ताने मला खूप म्हणजे इंडस्ट्रियलिस्टपासून ॲक्टर्सपर्यंत आणि सामाजिक कार्यकर्त्यांपासून लेखकांपर्यंत अनेक लोकांना ह्याच्यात सामील करून घेता आलं.
सर्वसमावेशक असा होता ना तो शो.
हो.
म्हणजे नुसती आपली सिनेमावाली ॲक्टर नव्हते.
ॲक्टर्स असं नव्हते. नाही.
हां.
<laughs> आ! हे खेल नावाचा माझा शो होता, एक हिंदी शो होता. त्यात रीमा माझी आई झाली होती. <laughs> दुलीप ताहिल, रीमाताई, वीरेंद्र प्रधान आपला मराठीतला, हा त्याचा दिग्दर्शक होता, त्याचा पहिला शो होता. वा.
रीमाच्या काही आठवणी या निमित्ताने?
रीमाताईचा आणि माझा वाढदिवस एका दिवशी, 21 जून.
हो, माहिती आहे मला. हां.
आणि तिला खिलवायला फार आवडायचं आणि असं असं बोलायची ना, <laughs> त्यामुळे ती सारखं काहीतरी आपण हे खाऊ ते खाऊ आणि हे घेऊन येते, माझ्या हातचं हे खायला या ते खायला या.
हां. <chuckles>
तिला फार वाटायचं की मी पुण्यातून येते आणि मग इथे कसं गं तुझं जेवणाखाणाचं होतं वगैरे, असं तिचं खूप असायचं.
हां.
पण what an artist, फार सुंदर आर्टिस्ट. मी तिचं पुरुष नाटक पाहिलं होतं, लहान होते मी, आणि काय जबरदस्त काम करायचे, फार कमालीचं काम. तिचा शेवटचा चित्रपट होता, त्याच्यातही आम्ही एकत्र होतो. म्हणजे तिचा आणि माझा एकत्र सीन नव्हता. ऋषिकेश जोशींनी दिग्दर्शित केलेला चित्रपट होम स्वीट होम, त्याच्यामध्ये ती आणि मोहन काका यांचे मेन रोल्स होते आणि सुमित राघवन आणि मी आमचा एक छोटा ट्रॅक होता.
हो. ट्रॅक होता अगदी. हां.
इम्पॉर्टंट ट्रॅक होता, पण छोटा ट्रॅक. मी कॅन्सर पेशंट असते त्याच्यामध्ये. <laughs> किती छान.
आता ह्या सिनेमात तुझी भूमिका आहे आणि त्या बुकलेटमध्ये पण तुला स्कोप दिलाय बघ.
हो, येस. ह्याच्यात मी पत्रकार होते. तुमची भूमिका मी केलेली आहे.
म्हणून मी ते बुकलेट म्हणून हे बुकलेट आणलं खास मी.
अरे बाबा, हा पुण्यात शूट केला होता संपूर्ण सिनेमा आणि पुण्याचे जे बेहरे क्लासेसचे बेहरे सर होते त्यांनी हा चित्रपट निर्माण केला होता आणि राजकारण असा हा चित्रपट होता.
हो.
आणि याच्यामध्ये वृत्तपत्र वाहिन्या यांची भूमिका किती महत्त्वाची असते आणि प्रसंगी जीव धोक्यात घालून सुद्धा ते आपलं काम करत असतात, हे माझ्या भूमिकेतून दाखवण्यात आलं होतं. माझ्याकडे पण नाही आहे, कमाल आहे तुमची.
पण तेव्हा समजलं का पत्रकाराचा रोल करणं अवघड असतं?
खरंच खूप अवघड आहे, अतिशय अवघड आहे.
प्रत्यक्षातला पत्रकाराचा रोल करणं.
जबाबदार पत्रकार ही भूमिका अतिशय अवघड.
हां, हे हे अतिशय अवघड आहे.
<laughs>
जबाबदार पत्रकार होणं अवघड आहे.
वाह.
मस्त. कशाला उद्याची बात. या चित्रपटात माझा फक्त एक गेस्ट अपिअरन्स होता.
हो.
हिंदी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये हा चित्रपट केला होता.
हो.
आणि याच्या आधी मी एक फार छान चित्रपट केला होता, तुझ्या माझ्यात नावाचा, जो इंग्रजीमधल्या स्टेपमम या सिनेमावर आधारित होता आणि त्याच्याच दिग्दर्शकाचा हा सिनेमा होता आणि त्याच्या आग्रहास्तव मी त्याच्यात काम केलं होतं. अनुपम खेर.
करेक्ट. मराठीमध्ये आणि हिंदी.
मराठी आणि हिंदी. हा मला वाटतं मराठी त्यांचा पहिला चित्रपट असेल.
हो. हो, मराठीत पहिला होता.
<laughs> आता ना इथून पुढे 12 एप्रिल नुसतं लिहून नाही चालणार, सन पण लिहून ठेवायला पाहिजे.
हां, नाही तिथे.
म्हणजे तुम्हाला पाठ असतील पण आम्हाला <laughs> नसतील.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.